नागरिकांची सौजन्याने वागा पोलीस आयुक्तांची वाहतूक पोलिसांना जय जय भारत संविधान मी प्रवीण कुमार आपण बघत लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र नागरिकांची मानसिकता लक्षात घेऊन काम करा पोलीस आयुक्त यांचे स्पष्टीकरण कोणाचे नोकरीमध्ये ऑफिसमध्ये बॉस सोबत काहीतरी चालत असतील घरात काही भांडण चालत असतील त्यांचे काय मानसिकता आहे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल सगळे गेहू एकासारखे सारखे ते ते पिसता येत नाही आपल्याला त्यांच्याशी चांगली वागणूक करणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यांचे स्ट्रेस लेवलचे आधारेवर त्यांचे कधी कधी अग्रेसिव्ह भूमिका तुमच्यासोबत सोबत असू शकते तुम्ही जर जबाबदारीने वागले तर कधी कधी एक कदम शेरला पण मागे घ्यावा लागते त्यांना इतके व्हायलेशन चालत असते एक दिवशी एक कदम मागे घेऊन त्यांना जाऊच दिला तर काय फरक पडतील तुम्हाला इगोमध्ये येऊन त्यांच्यासोबत भांडण करून तुमचे बी पी वाढवणे त्यांचे बी पी वाढवणे तुमचे तिथे भांडण होणे ही कुठे योग्य आहे ही आत्मपरीक्षण नी सुधारते कोणी बुजुर्ग व्यक्ती आहे कोणी कोण कोणी महिला आहे काही ट्रिपल सीटवर फॅमिली हजबंड वाईफ दोन मुले चालत असतील त्यांच्यासोबत ट्रिपल सीटचे कारवाई करून काय सिद्ध होणार ट्रिपल सीट जे कानाला वेगवेगळे प्रकारचे बाली घालून ट्रिपल सीट बाल बाल वेगवेगळे प्रकारे काटून ते हिरोसारखे रस्त्यावर चालत आहे त्यांना तुमची दणका जरी पडली तर एक वेळा दणका म्हणजे दणका नको देवा लेकिन त्यांना तेवढा तर ते केले तर समजतो परंतु फॅमिली वगैरे आता मी बघितले परवाची एक व्हिडिओ तुम्ही एका कॉन्स्टेबल एका व्यक्ती और उसके पीछे बैठा त्याचे मागे बसलेले एक त्यांचे वडील असतील किंवा सिनियर सिटीझन होता त्या कर्मचारी त्या व्यक्तीसोबत भांडण करून हाताने मारून त्यांचे मोबाईल फेक काय सिद्ध होते तुम्ही सांगा बघा आणि त्याच्यानंतर उत्तर ट्रॅफिक चौकीचे इन्चार्जचे आला मी सांगितले झेंडेसावाला एकदम चुकीचे उत्तर आहे त्यांनी ते उत्तर दिला होता चौकी इंचार्जनी की काहीतरी गाडी उचलूत होते आणि त्यामध्ये न गलतीचे ते मोबाईल पडून गेला दिसते हो ते प्रत्येक दिसत नाही तरी पण व्हिडिओला दिसते आज व्हिडिओचे जमाना आहे कशासाठी हे करून काय सिद्ध होते त्यांची जी भांडणच करायची काय गरज आहे आणि त्याचेसाठी प्रामाणिकता रस्त्यावर जर आम आम्ही प्रामाणिक नाही राहिलो तर आम्हाला खाकी वर्दी पेहनून रस्त्यावर उतरण्याची एक टक्क्याची पण मॉरल आणि एथिकल अधिकार नाही आहे हे आपल्याला लक्षात ला ला ठेवावं लागेल आम्ही इन्फोर्समेंट करतो इन्फोर्समेंट आम्ही फाईन कलेक्ट करायसाठी कधी करत नाही आणि कन्फ्लिक्ट रिडक्शन ऑन स्ट्रीट रस्त्यावर भांडण होण्याची प्रकार ट्रॅफिक कॉन्स्टेबल आणि व्हायलेटरवरून मिनिमम कंटॅक्ट यायला पाहिजे या दृष्टी ही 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 काही प्रायोरिटीज होती हे ई चलान मशीनची आत्ता ते आला लप तुम्ही पकडले आता पकडले आणि नंतर काय काय झालं हे पत्रकार मंडळी पण आहे कशासाठी बोलायचे आता ते कमऱ्यात बसून निगडा चर्चा करू आपण नाहीतर वेगळाच न्यूज ते आमचे ट्रॅफिक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट बाजूला राहील काही वेगळाच चालू होतील परंतु त्याबद्दल जास्त टिप्पणी नाही करायची सांगण्याची अर्थ फक्त एवढेच आहे की साहेब रस्त्यावर प्रामाणिकतानी चांगले बॉडी लँग्वेज तुमची चांगली कंडक्ट आणि कॅपॅसिटी बिल्डिंग जर तुमची झाली ट्रॅफिक मॅनेजमेंटची आज ट्रेनिंग येऊन बाहेर पडल्यानंतर तुम्हाला ती जे कॉन्फिडेन्स येईल त्या कॉन्फिडन्स मधून तुमचे बॉडी लँग्वेज आणि तुमचे कंडक्ट आणि पर्सनल बिहेवियर आपोआप सुधारतील अशी आमची धारणा आहे मनोज पाटील साहेब एक आम्ही सांगितले होते काहीतरी बॅच वगैरे की आम्ही ट्रॅफिक ट्रेंड आहे अशा काही डिझाईन करत आहे का जरा बघा ना साहेबांनी एक आम्हाला काहीतरी टी एम सी ट्रॅफिक टॉप मॅनेजमेंट कॉन्सोशियनची एक बॅच दिली होती त्याच धर्तीवर काहीतरी एक बॅच वगैरे तयार करणं जे जे ज्यांचे ज्यांचे ट्रॅफिक ट्रेडिंग झाला काहीतरी बॅच किंवा काही एक कॉप ट्वेंटी फोरला काही दिलेली आहे तर तशा आम्ही ट्रॅफिक ट्रेंड आहे अशा काहीतरी बघून घ्यायला विचार करा तर या दृष्टिकोनातून ट्रॅफिक म्हणजे भरपूर गोष्टी आम्ही सांगितल्या आणि आपल्याला प्रोफेशनल इनपुट्स भेटलेलेच असतील शेवटी आपण आमची अपेक्षा फक्त एवढेच आहे पेसिमिझम ठेवून की पुण्या शहराची वाहतूक कोंडी आहे आणि हे विभाग जबाबदार ते विभाग जबाबदार असे मनोस्थिती बदलून तुम्ही मी जे काही केला अगर एक टक्के दोन टक्के पाच टक्केमध्ये पण सुधार सुधारणा आणू शकला तरी आमच्यासाठी जॉब सॅटिस्फॅक्शन आहे ही मनात एक ऑब्जेक्टिव्ह टार्गेट ठेवून तुमची पुलीसचे शेवटी पुणे शहर पोलीस दल यामध्ये अमितेश कुमार चे पण काही देवाणघेवाण नाही हे आमची इन्स्टिट्यूशन आहे पुणे शहर पोलीस दल आणि महाराष्ट्र पोलीस याचे उज्ज्वल प्रतिमासाठी आम्हाला जे काही कंट्रीब्युट करता आला ते करायला पाहिजे ही मानसिकताने आपण सर्वांनी